आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे शाळेतील पहिला दिवस. सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आणि खास दिवस म्हणजे शाळेतील पहिला दिवस. लहानपणी शाळेबद्दल ऐकले होते की तिथे बाई शिकवतात, खूप सारे मित्र मिळतात आणि छान खेळ खेळायला मिळतात. पण तरीही मनात थोडी भीती आणि खूप उत्सुकता होती. पहिल्या दिवशी मी आईसोबत शाळेत गेलो होतो. हातात नवीन दप्तर, त्यात वह्या, पुस्तके आणि डबा होता. शाळेच्या रंगीत भिंती, तिथे उभे असलेले इतर लहान मुलं आणि बाईंचे हसरे चेहरे पाहून मन थोडं शांत झालं. शिक्षकांनी आमचं स्वागत केलं आणि हळूहळू वर्गात नेलं. वर्गात खूप सुंदर सजावट होती. अक्षरं, फळं, प्राण्यांचे चित्र लावलेली होती. नवीन मित्र भेटले, नाव विचारले आणि खेळायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी गोष्टी सांगितल्या, गाणी शिकवली आणि खूप मजा आली. शाळेतील पहिला दिवस माझ्या मनात अजूनही ताजा आहे. तो दिवस माझ्या शिक्षणाच्या प्रवासाची सुरुवात होती. त्या आठवणीतले क्षण आयुष्यभर लक्षात राहतील. पहिला दिवस शाळेचा आठवतो मला अजून. आईच्या हातात हात, मनात होते धुडधुडून. नवीन दप्तर, नव नवा गणवेश, खूप होते वेगळं. पहिलं पाऊल शिक्षणाचं, स्वप्नाचं ते जग वेगळं. बाईने दिलं हसू, म्हणाल्या घाबरू नकोस बाळा. मित्र भेटले रंगीबेरंगी, खेळ सुरू झाला चाळा. चिमुकल्या त्या वर्गातून मिळाली ज्ञानाची पतंग. त्या पहिल्या दिवसाची आजही वाट बघतो संग. शाळा म्हणजे आनंदघर, इथे गोड वाटते भीती. त्या पहिल्या दिवसाने दिली आयुष्यभराची प्रीती.